मराठा समाजाची कुठेतरी दखल न घेण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. अनेक आश्वासनं दिली, अनेक समित्या नेमल्या, मात्र वेळोवेळी कारभारी बदलला की तेच चाल, तेच माणसं उभे राहायचे आणि कुठंतरी मराठा समाजाची दिशाभूल करायची आणि आपला राजकीय स्वार्थ, आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचं काम जर कोणी करीत असेल तर सरकार करीत आहे. तर सर्व मराठा समाजाला कळकळीची विनंती आहे की आता तरी झोपेचं सोंग घेऊ नका, आता तरी जागे व्हा, ही झोपायची वेळ नाही. कारण की संपूर्ण सरकार हे मान्य जरांगे पाटलाला कुठेतरी बदनाम करण्याच्या मार्गावर आहे, कुठेतरी त्या माणसाच्या माणसाला कुठेतरी बांधण्याच्या मार्ग आहे. मात्र त्याला माहित नाही की हा खानदानीवर जातीवंत मराठा आहे, हे कोणाच्याही मध्ये अडकणारा नाही, तर सर्व सरकारला पायापाशी लोळणारा हा माननीय जरांगे पाटील आहे. अहो या मराठ्याला तुम्ही समजलं काय की केंद्रातले काही काही मंत्री, केंद्रीय मंत्री म्हणतात की असे आंदोलन गुज्जर पटेलचे आम्ही असे आंदोलन कित्येक पाहिले, हे आम्ही आंदोलन उधळून लावले, मात्र त्यांना माहित नाही की मा तुमची गाठ या मराठा समाजाची आहे. यात मराठा समाजाचा इतिहास याची पाण्याच्या त्या केंद्रातील मंत्र्याने चालून पाहिला पाहिजे ती ह्याच मातीमध्ये शाह सारखे आम्ही गाडण्याचा प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला आहे. म्हणून आमचं आंदोलन तुम्ही उधळून लावण्याचा प्रयत्न करसाल तर ह्याच मातीमध्ये शाह सारख्यांना आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, ते आम्ही त्यांना ठोकावून सांगितलं आहे. आणि माननीय जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, हे का आम्ही आमचे विचार तुमच्यावर लादत नाही की त्यांना सांगले कोणत्याही राजकीय सभेला कोणत्याही राजकीय नेत्याच्या नेत्यामागे जायचं नाही आणि जे जे राजकीय नेते आमच्या आंदोलनाला विरोध करतील, आमच्या आंदोलनाला खीळ पाडण्याचा प्रयत्न करतील, त्यांचा राजकीय एन्काउंटर केल्याशिवाय माननीय जरांगे पाटील थांबणार नाही. म्हणून माझ्या तमाम तमाम मराठा समाजाला विनंती आहे की नारायणगडावर आपल्या बारा तारखेला बारा ऑक्टोबरला बारा वाजता माननीय जरांगे पाटील आपला निर्णय जाहीर करणार आहेत. त्यांनी ती दिशा दिली, त्यांनी ते मार्ग दिला, त्या मार्गाच्या मागे मागे चालण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की याच्यासाठी मी म्हणू शकता आणखी हे सांगण्यासारखे घावरी झाले चालण्यासारखे, एकटा चालतो हात मारू नको, काही लोक नाही थांबण्यासारखे. म्हणून कोण थांबतंय कोण नाही हे समाज पाहत आहे. त्यामुळे समाजातील तळागाळातील मराठ्यांना, वाडी वस्तीतील महिलांना कळकळीची विनंती आहे की आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी, भविष्यासाठी तुम्हाला एकत्र यायचं आहे. एकत्र यायचंच नाही तर आपला निर्णय लागेपर्यंत आरक्षण आपल्याला ओबीसी समाजातून भेटेपर्यंत आपल्याला सोबत राहायचं आहे. कारण की मराठ्याची शोकांतिका आहे की मराठा एकत्र येत आहे, मात्र कालांतराने मराठा एकत्र राहत नाही. आपण पाहत असताल की आपल्याला आरक्षण कशासाठी पाहिजे ते, आपल्याला आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे ते. मात्र काही राजकीय नेते याचा असा अर्थ काढतात की आपल्याला आरक्षण राजकीय आरक्षण पाहिजे ते. आपल्याला राजकीय आरक्षणाची काही गरज नाही, आपले एक्केचाळीस एकशे अठ्ठेचाळीस असून सुद्धा आपलं काही करू शकत नाही. म्हणून आपल्याला आरक्षण आपल्याला राजकीय आरक्षणाची अत्यंत गरज नाही. त्यामुळे आम्हाला शैक्षणिक आरक्षण, शैक्षणिक आरक्षणाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या मुलांना सवलती भेटतील. आपल्या मुलांची जे मुलं पोलीस भरती असतील, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देत असतील, त्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून कुठेतरी एखादा अधिकारी होतील, आपला गोरगरीब समाज कुठेतरी पुढे जाईल. मात्र या राजकीय पार्टी या सरकारला कुठेतरी मराठा समाजाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न राजकीय समाज राजकीय सरकार करीत आहे. त्यामुळं संपूर्ण समाजाला कळकळीची विनंती आहे की माननीय जरांगे पाटील यांच्या मागे ठामे ठाम उभे राहा, कारण की आता ही शेवटची लढाई आहे. उद्याच्या विधानसभेला विधानसभा झाली की आचारसंहितेच्या माध्यमातून कोणताही सरकार निर्णय घेऊ शकत नाही आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाही. म्हणून बारा ऑक्टोबरला सर्व मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे की संपूर्ण मराठा समाजाने एकत्र यावं आणि ज्याच्या ज्याच्या परीनं जसा जसं योगदान या लढ्याला देता येईल, ज्याला बोलता येतं त्यांना बोलावं, ज्याला चालता येतं त्यांना चालत गडावर जावं, ज्याला लिहिता येतं त्यांना आपलं मत व्यक्त करावं. मात्र या मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल, या मराठा समाजाचं भविष्य घडवायचं असेल तर सर्व समाजाला एकत्र यावं लागेल मित्रांनो. तर तुम्ही पाहत असाल आपल्या समाजाची शोकांतिका आहे की आपला समाज राजकीय दृष्टिकोनातून सक्षम आहे, राज राजकारणामध्ये आपला समाज सक्रिय आहे. मात्र कुठेतरी या समाजाची समाजामध्ये या समाजाला कुठेतरी आपलेच असून आपल्याला कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की या या समाजानं या देशाचं या राज्याचं नेतृत्व केलं, मात्र या समाजाला कुठेतरी शिक्षणापासून, आरक्षणापासून आणि आपल्या हक्का हक्कापासून आणि अधिकारापासून दूर ठेवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आपण मुंबईला गेलो, आपण अठ्ठावन्न मोर्चे काढले, माननीय जरांगे पाटील यांना अडुसष्ट दिवस अहोरात्र उपोषण केलं, जीवाची न पडता उपोषण केलं. आपण ही लढाई आताची नाही मित्रांनो, अण्णासाहेब पाटील यांच्या एकोणीसशे ऐंशी पासूनची लढाई आहे. या लढाई या लढाईचा यश येत होतं, मात्र मराठा हा कुठं कुठं गटागटामध्ये तटातटामध्ये विभागला गेला होता. हा मराठा समाज कुठं एका छताखाली येत नव्हता, कुठं मराठा समाज एका जागी बसत नव्हता, विचार विनिमय करीत नव्हता. त्यामुळे मराठा समाजाला वेळोवेळी डावलण्याचं काम या सरकारने केलं आहे. कारण की सरकारलाही माहित आहे हा मराठा आहे, एकत्र येत आहे, मात्र काही दिवसांनी एकत्र राहू शकत नाही. सरकारलाही पाठ झालेल्या आहे आपल्या या गोष्टी. म्हणून ही लढाई आपल्याला जिंकायची असेल तर तरुण वर्ग असतील, ज्येष्ठ असतील, यांनी माननीय जरांगे पाटील यांचे हात बळकट करावे. कसे बळकट करावे? ज्याच्या परीने तो प्रयत्न कसा करायचा तो प्रयत्न, मात्र आरक्षणाला खीळ पडू द्यायचे नाही मित्रांनो. आता नाही तर कधीच नाही. आपण पाहू पाहू शकता की एका मार्कावर गेल्यानंतर त्या आई वडिलांनी कष्ट करून घामाचे पैसे त्याला पाठवले असतात. बी एच एम एस असेल, एम बी बी एस असेल किंवा पोलीस भरती असेल, सर्व स्पर्धा परीक्षा असतील, त्या परीक्षेच्या माध्यमातून तो मुलगा अहोरात्र लायब्ररीमध्ये बसून आपलं आपलं जे आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपल्या घराची परिस्थिती बदलण्यासाठी तो तो मुलगा प्रयत्न करीत असतो. आपला विरोध कोणाशी आहे? सत्ताधारी विरोधक जे राजकीय दृष्टिकोनातून आपल्याला वेळोवेळी डावलत आहे, ह्या सर्व समा या सर्व घटकाशी आपला आपल्या या घटकाला विरोध आहे. माननीय जरांगे पाटील ज्या ज्या माणसाला म्हणते, जे जो माणूस असेल त्या त्या माणसाच्या मागे खंबीरपणानं उभं राहायचं आणि येणारा जे ते ते मार्गसूचीतील काही काही व्यक्तीचं असं म्हणणं आहे की माननीय जरांगे पाटील काय निर्णय घेतील, त्या माणसानं संपूर्ण मंत्रिमंडळ देशातच नाही तर विदेशामध्ये त्या माणसाची ओळख आहे. वहाँ केंद्र में बोलते कि यो जरांग मनोज जरांगे पाटील कौन है, वो ऐसा कौन सा है व्यक्ति जिस जिसने सब महाराष्ट्र को हिला डाला, अशी ओळख या माणसाची झालेली आहे. म्हणून आपली शक्ती पणाला लावून तो माणूस लढत आहे. त्या माणसाच्या त्या माणसाला का कुटुंब नाही, त्या माणसाला का शेती नाही, त्या माणसाला का त्याची त्याची जिम्मेदारी नाही, मात्र त्या माणसाला माहित आहे की मी ते घेतलेला आरक्षणाचा विडा आहे, ते विडा कुठंतरी मला सार्थकी ठरवायचा आहे आणि या समाजाला कुठंतरी मला आरक्षणाच्या माध्यमातून समृद्ध करायचं आहे. म्हणून सर्व समाजाला विनंती आहे की एक सर्वांनी एकत्र राहावं, आप एकमेकामध्ये मतभेद करू नका, कोणाला एकमेकाला त्यांच्या विचारापासून डावलण्याचा प्रयत्न करू नका. सर्वांना सोबत घेऊन आपल्या लढाई लढायची आहे. जे त्याच्या विचारासोबत जात आहे त्याला जाऊ द्या, त्याच्या त्याचे ते वैयक्तिक मत असू शकतात, कारण की लोकशाहीमध्ये कोणीही बी आपण आपण कोणालाही काही म्हणू शकत नाही. ही लोकशाही आहे, ही तर हुकुमशाही नाही. त्यामुळं ज्याला ज्याला जे सुचल, ज्या ज्या व्यक्तीला ज्या ज्या विचार आवडतात त्या विचाराच्या दिशेने ते व्यक्ती जाईल. मात्र एवढं आहे की विचार कोणते चांगले आहेत आपल्या लेकरं बाळाच्या भविष्यासाठी. आतापर्यंत कोणताही मंत्री किंवा कोणत्याही सरकारमधला केंद्रामधला कोणताही मंत्री म्हणला नाही. तर तुम्ही पाहू शकता की रोज अठ्ठेचाळीस तासामध्ये एक मराठा समाजाचा मुलगा आत्महत्या करीत आहे. त्या घराची काय परिस्थिती असेल? कालच एक घटना घडली की एका मुलगा लागला नाही म्हणून त्या घरातील आई वडील आणि मुलगा या तिघांनी आत्महत्या केली आहे. त्या घराला कुलूप लागलं. मित्रांनो, ही वेळ कशासाठी आली असेल तर एकमेव कारण आहे आरक्षण. आपल्याला ओबीसी समाजामधून आरक्षण का पाहिजे आहे ते पाहू शकता. तर ओबीसी समाजामध्ये टिकणार आरक्षण, त्यांनी अनेक समित्या झाल्या, त्यांनी आपल्याला आरक्षण दिलं जे पन्नास टक्क्याच्या वर मात्र ते कोर्टामध्ये टिकत नाही. आणि सरकारमधील हे सरकार आलं की त्याचं श्रेय घेण्यासाठी ते सरकार त्याच्यावर याचिका दाखल करीत आहे, ते सरकार आलं की त्याच्यावर याचिका दाखल करीत, हे श्रेय श्रेय घेण्याचा प्रयत्न करीत आहे करीत आहे. नाव बुडली तर चालेल, मात्र त्या नावाचं नेतृत्व आणि नावाचा नावाडी मला करा, या सरकारचं असं धोरण आहे. म्हणून या सरकारला गाडायचं असेल, या सरकारनं वेळोवेळी आपल्याला आपण पाहिलं असेल, बारा दिवस आपण तिथं थांबलो, आपण भाजीमंडीमध्ये थांबलो, त्याच्यामध्ये वेगवेगळे भरपूर मराठा समाज एकत्र झालेला आहे. त्या संपूर्ण मराठा समाजाच्या भावना कशा प्रकारच्या होत्या, मग या सरकारनं दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि माननीय जरांगे पाटलांनी ज्या मागण्या मागण्या मागितल्या त्या मागण्या रास्त आहेत आणि आपल्याला ओबीसी समाजामधून आरक्षण भेटावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय जरांगे पाटील यांचे विचार विधानसभेमध्ये असलेले आपले लोकप्रतिनिधी ते शेताच्या बांधावर असणाऱ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचावेत यासाठी आम्ही पॉम्पलेट वाटप केलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला मराठा आरक्षण कशासाठी पाहिजेत आणि मराठा आरक्षणाचे फायदे काय हे संपूर्ण त्या पॉम्पलेटवर दिलेले आहे. सर्वांनी पॉम्पलेट वाटप करावे आणि शपथ घेण्यासाठी आपण आपल्या पायातील वाहन काढून जागेवर उभं राहायचं आहे.
सर्वांना विनंती की आपण आपल्या पायातील वाहन काढून ठेवायचं आहे. जगाला दाखवायचं आहे की मरकर भी जो पीछे नहीं हटते उन्हें लोग मराठा कहते हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! हात वर करा, दिल्लीच्या तख्तापर्यंत आवाज गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. सर्वांनी शांत बसायचं आहे आणि माझ्या पाठी पाठीमागे म्हणायचं आहे. छत्रपती, मी शपथ घेतो की, आपले हात समोर करायचे आहे.
मी
मी शपथ घेतो की मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागत नाही किंवा आम्हाला ओबीसी प्रवर्गातून
आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागत नाही किंवा आम्हाला ओबीसी प्रवर्गातून
पन्नास टक्क्याच्या आत कुणबी म्हणून समाविष्ट करून आरक्षण मिळत नाही तोवर मी व माझे कुटुंब कोणत्याही नेत्याच्या, पक्षाच्या दबावाला बळी पडून सभेला जाणार नाही व कोणत्याही पक्षाची.
पन्नास टक्क्याच्या आत कुणबी म्हणून.